माझं नाव विघ्नेश अभिजीत जाधव आणि ह्यांच्या दोघांचे भांडणं चालली ती मी ती करणार आहे. व आमच्या इथं पाऊस पडत असल्यामुळे नंतर मागाशी आम्ही शूटिंग केलं नव्हते, म्हणून आत्ता आम्ही शूटिंग करतोय. आणि नीट बघा व चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही नंतर न केलं नव्हतं. माझं नाव विघ्नेश अभिजीत जाधव. आमचा व्हिडिओ पाऊस आला म्हणून 4 वाजता केला नाही, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ नीट बघा व बेल आयकॉनला दाबा. त्यांची भांडणं चालू, परत सर्व शिव्या देत होता म्हणून राजवीर भडकला. बघा भांडणं.
खाली पड, खाली पड. मला मारायला आलास मग तुला. बोल.
ही
हा,
लावतो रे उद्या 20 पण काय म्हणू?
भांडणं करा ती.
या!
तुम्ही लय भांडणं करू नका. आता तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, पुढच्या व्हिडिओला.